शेता मधी माझी खोपतीला पोराटीची झाप तिथं राबतो कष्ट तो माझा शेत करी बाप शेता माझी खोपतीला पोराटीची झाप तिथं तो कष्ट तो, तो माझा शेत करी बाप लेतो अंगावर चिंध्या खातो मीरची भाकर का उसाची पाचट जगा साखर लेतो अंगावर चिंग्या खातो मिरची भाकर काढी उसाची पाचट जगा साखर काटा त्याच्याच का पायी त्यान काय केलं पाप काटा त्याच्याच का पायी त्यानं काय केलं पाप

कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप कष्ट सारे त्याच्या हाती माझी पोराटीची झाप तिथं तो कष्ट तो माझा शेत करी बाप बाप तो तोला कडमाय पेटवी ते तुला बाप पोडी तोला कड माय पेटवी ते तुला घामा मागल्या पिठाची काय चव सांगू तुला आम्ही कष्टाच खातो जग करी हा पहा आम्ही कष्टाच खातो जग करी हा पहा शेता मोदी माझी खूप तिला पोराटीची झाप तिथ राब तो कष्ट तो माझा शेतकरी बाप सीता तुम्ही माझी कोपतेला पोराटीची दा विठ्ठल आवतो कष्ट तो माझा सेततरी बा माझा सेततरी बा माझा माझा सेततरी बा माझा माझा सेततरी बा